maharashtra राज्य किसान महासभेद्वारे अधिवेशनाच्या 8व्या दिवशी प्रचंड मोर्चा काढण्यात आला आहे विधान भवनावर. जाणून घेऊया काय प्रमुख मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात येते, काय सांगाल?
आज maharashtra राज्य किसान सभेच्या वतीनं maharashtraच्या विधानभवनावरती हा प्रचंड मोर्चा आम्ही आयोजित केलेला आहे. याच्यामध्ये मुख्य मागणी आम्ही अशी घेतलेली आहे, दिल्लीमध्ये आम्ही 13 महिने ज्या आंदोलन केलं त्याच्यामध्ये 700 शेतकरी आमचे शहीद झाले. त्यावेळेस या सरकारने आम्हाला आश्वासन दिलं होतं का शेतकऱ्याला त्याच्या शेतीमालाला हमीभाव मिळेल आणि त्या हमीभावाचा आम्ही कायदा करू. आमची मुख्य मागणीच ती होती का हमीभावाचा कायदा केला का कुठल्याही शेतकऱ्याची फसवणूक होणार नाही. त्याबरोबर आणखी एक कायदा असा होता, आमची मागणी अशी होती की कामगाराला, शेतकऱ्याला, कष्टकऱ्याला त्याचं वय वर्ष 60 झाल्यानंतर त्याला 5,000 रुपयाचे पेन्शन दर महिन्याला मिळाले पाहिजे. आणि हा एक उपाय आहे, हमीभावाचा कायदा. आणि त्याच्याबरोबर शेतकऱ्याला 60 वर्षानंतर जर 5,000 रुपये पेन्शन मिळाली तर कुठलाही शेतकरी आत्महत्या करण्यापर्यंत पोहोचणार नाही, त्याला निश्चितपणे काही ना काही जगण्याचं साधन मिळेल. त्यानंतर आम्ही या ठिकाणी किसान सभेच्या वतीनं अशी मागणी करत आहोत का वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी पिकं घेतली जातात, त्याचा हमीभाव ठरला जातो, पण हमीभाव ठरल्यानंतर जे याच्यात सरकारकडून जे खरेदी केली गेली पाहिजे, सरकारी काटे लागले पाहिजेत. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये सरकारी काटे लागत नाही, तर ते खाजगी काटे लागतात, आदिवासी विकास महामंडळाच्या वगैरे काटे लागतात. एक शहापूरचं उदाहरण तुम्हाला देता येईल, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा भात घेतला, खरेदी केला, 16.5 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाला, पण शेतकऱ्याला मात्र पैसा मिळाला नाही. म्हणून आम्ही हमी भावाच्या कायद्याचा आग्रह धरतो. त्यानंतर आम्ही या ठिकाणी या शेतकऱ्यांच्या मागण्या करत असताना शेतकऱ्याला सबळ केलं पाहिजे, म्हणजे त्याला आपली शेती विकावाशी वाटली नाही पाहिजे, शेतकऱ्याची शेती फायदेशीर झाली पाहिजे. आणि या ठिकाणी जी महागाई झालेली आहे, प्रचंड महागाई, ही प्रचंड महागाई जर खाली आली तर आत्ता या समाजामध्ये, शेतकरी समाजामध्ये आवक कमी झाली आणि महागाईचा खर्च फार मोठा झाला, त्याच्या कुटुंबाचं कुठेही बजेट काय बसत नाही. आणि म्हणून आम्ही ती मागणी केली आणि एक कुटुंबाला एक नोकरी तरी मिळाली पाहिजे, म्हणजे युवक आणि शेतकरी आणि शेतमजूर एका लेवलला येतील आणि त्याच्या संसाराचा गाडा व्यवस्थित चालेल.
अधिवेशनाचे 2-3 दिवस उरलेत, काय वाटतं या मागण्यांवर सरकारकडून काय अपेक्षा आहे आपल्याला?
सरकार सध्या फार मोठ्या राजकीय संकटामध्ये आहे. या मागण्यांवर गेली अनेक वर्ष या आंदोलनाचं रणशिंग फुंकलं जात आहेत, पण या मागण्यांवर सरकार काही करेल, सरकार काही निर्णय घेऊ शकेल याबद्दल आम्ही साशंक आहोत. त्याचं कारण असं की भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वामध्ये जन्माला आलेले सरकार शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी जन्माला आलंच नाही. म्हणून जेवढा जेवढा जनतेचा दबाव त्यांच्यावर वाढेल तेवढ्या काही तात्कालिक स्वरूपाच्या मागण्या सुटण्याची शक्यता नाकारता येत नाही. महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यामध्ये दुष्काळ घोषित करणे आणि विम्याचा प्रश्न काहीसा हाताळणे एवढं मात्र सरकार करू शकतं, ती अपेक्षा आम्ही आंदोलनकर्त्यांच्या वतीनं करत आहोत.
पुढील काय भूमिका असणार आपली?
या महाराष्ट्रामध्ये 20, 21, 22 मध्ये कोरोना आला होता, तेव्हापासून हे आमचं किसान सभाचे अनेक मोर्चा काढावा लागला. maharashtra राज्यामध्ये शेतकरी अडचणीत एवढा आला की 20, 21, 22 मध्ये कोरोना काळामध्ये पाहिजे तेवढं उत्पन्न काढलं, भाजीपाला काढला, त्याला फेकावं लागलं, काय मार्केटिंग झाली नाही, खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं. हे असं मोर्चा आम्हाला दरवर्षी काढावं लागतं, तर आमच्या या सरकारनं दुर्लक्ष करत आहे. आणि वीज बिल शेतकऱ्यांना माफी द्यायला पाहिजे, हमी भाव मिळाला पाहिजे आणि जमीनधारकांना प्रमाणपत्रावर आम्हाला सातबारा मिळाला पाहिजे, अशा आमच्या प्रमुख मागण्या घेऊन आम्ही संघर्ष करतोय. तरी हे सरकारने आमच्यावर दुर्लक्ष करतात आणि हा सरकार काम करण्याच्या घोषणा घेत नाही आणि त्यांनी मंत्रिमंडळामध्ये सरकार तोडून सरकार जोडण्याचं काम करतात आणि शेतकऱ्यांचं जे घोषणा आहे त्या घोषणावरती दुर्लक्षात करतात. हे आमचं मागणी प्रमुख काय आहे की शेतकऱ्यांवरती अन्याय न करताना शेतकऱ्यांना तुम्ही जर हमी भाव केला पाहिजे, शेतकऱ्यांना वेळोवेळी मदत केली पाहिजे, तर आम्ही एवढा मोर्चा काढण्याची आमची पाळी येणार नाही. हे आम्ही दुर्लक्ष करून देणार, पण तुम्ही आमच्यावर लक्ष दूर करताय म्हणून आम्ही बोलतोय एवढं.
एकूणच सांगता येईल, दिल्लीमध्ये किसान मोर्चा काढण्यात आला, कित्येक महिने हा मोर्चा काढण्यात आला आणि देशभर हा किसान मोर्चा गाजला होता. त्यानंतरही देखील महाराष्ट्रात या पद्धतीनं आंदोलन करावं लागत असेल, मोर्चा काढावा लागत असेल, हमी भाव आहे, वीज बिल आहे, शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत, त्यासाठी जर मागणी करावी लागत असेल आणि हे सरकार जर फक्त दुष्काळी किंवा अवकाळी पावसाचा जो तडाखा आहे त्याचं किंवा जे इतर पीक विमा आहे या संबंधीची फक्त गाजर दाखवून थोडकी मदत देऊन निधी देऊन उपलब्ध करून एवढ्यावरच शेतकऱ्यांना शांत करत असेल तर ही एक शोकांतिका म्हणावी लागेल. maharashtra TV 24 साठी कॅमेरा पर्सन कुणाल पानुरकर सह आचल लोखंडे, Nagpur.